मतदान आहे, सांगलीतलं मतदान आहे, बरोबर आहे का? कुणाला मतदान केलं?
आम्ही भाजपला करणार.
आधी कुणाला केलं?
भाजपलाच करतोय पहिला.
कारण काय?
मोदी साहेबांचं कामच चांगलं आहे हो.
संजय काकांचं बोला की.
संजय काकाचं पण काम चांगलं आहे.
म्हणजे काय काय केलं?
पाणी आणल्यात आमच्या आता सध्या पाणी चालू आहे. खाडेभाऊच्या ह्याच्यातनं पाणी भरपूर आहे आमच्याकडे, चालू आहे आमच्याकडे.
चांगलं काम आहे.
आता आमच्याकडे पूर्वी 2000 सालात टँकर लागायचं, आता एकही टँकर लागत नाही. पूर्ण जमिनीला पाणी आलं आमच्या.
ते सुरेश भाऊ खाडेंनी काम चांगलं.
खाडेभाऊ पण आणि खासदार पण केलं तो. आमच्या जलजीवनचं काम कोणामुळे आलंय? खासदार साहेबांच्यामुळे आलं. त्यांच्या सहीशिवाय होत नाही.
अपक्ष म्हणून अपक्ष म्हणून या ठिकाणी खड्डू ठोकला विशाल पाटलांनी. महाविकास आघाडीने एवढं रणकंदन झालं आणि chandrahar पाटलांना तिकीट दिलं, कितपत योग्य आहे?
आणि ते नाही, आम्हाला काय म्हणायचं आहे, आमची दोन पिढ्या बाद झाल्या, आमच्याकडे पाणी अजून आणलं नव्हतं.
वसंतदादांच्या नातूवरती अन्याय झालाय.
आता उगाच ते घोरपडे सरकार आणि खाडेभाऊंच्या प्रयत्नामुळे, काकांच्या प्रयत्नामुळे पाणी आलंय थोडं.
घोरपडे सरकारांचा विशाल पाटलांना पाठिंबा आहे. थेट त्यांनी ओपन चॅलेंज दिलं, त्यांनी आव्हान दिलंय, तू लढ, मी सोबत आहे.
आहे आता पण सरकारने काम केलं पूर्ण.
अजितदादांनी पण केलं ना, मग तरी पण मी संजय काकांना मतदान करणार.
नाही काका, आता पाणी सध्या आल्यामुळे आम्ही ते हे करतोय.
काय?
पाणी आले ना आपल्या.
आणि अजितदादांनी अजितदादा घोरपड्याचं योगदान नाही.
2000 कोटी रुपये, 2000 कुणाचं आहे की आहे, त्यांचं पण आहे.
अजितदादा घोरपडे त्यांची साथ विशाल दादा.
ते 2005 नंतर त्यांनी काम केले ना ते पाहिजे. आता मोदी साहेबांनी 2000 कोटी रुपये त्या कृष्णा कॅनलसाठी पाणी दिलं आपल्या म्हैसाळसाठी, त्याच्यामुळे आम्ही ते मतदान करणार त्यांना, मोदी साहेबांना.
100% पाण्याच्या मुद्द्यावर मतदान एकटा संजय काकांना.
हो हो हो.
संजय काका भेटले का या 5 वर्षात?
काका भेटले.
अच्छा, सर्वसामान्यांच्या मनात या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, काही कळंबीची लोक त्यांच्यावर खुश आहेत, तर जत.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.